प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. हा देश काही कोणाच्या बापाचा आहे काय? या देशाच्या संविधान निर्मात्याची मूर्ती, या देशाच्या पहिल्या कायदे मंत्र्याची मूर्ती हायकोर्टासमोर नाही लावायची तर मग कोणाची लावायची? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती हायकोर्टासमोर ग्वाल्हेरच्या ग्वाल्हेरच्या हायकोर्टासमोर नाही लावायची तर मग त्या ठिकाणी कोणाची मूर्ती लावायची? कोण्या जातीवाद्याची लावायची, धर्मांधवाद्यांची लावायची, नफरतखोरांची लावायची, लावायची कोणाची? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे संविधान निर्माते. बाबासाहेबांनी आपल्या रक्ताच्या कणाकणातून, थेंबा थेंबातून हे संविधान निर्माण केलं. बाबासाहेब या देशाचे पहिले कानून मंत्री, पहिले कायदा मंत्री, आणि त्यामुळे साहजिकच या देशाच्या प्रत्येक राज्यातील कोर्टांसमोर डॉक्टर बाबासाहेबांच्या मूर्त्या लागल्या पाहिजे, प्रतिमा लागल्या पाहिजे. परंतु दुर्दैवानं ग्वाल्हेरमध्ये ग्वाल्हेरच्या हायकोर्टासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती लावताना, पुतळा बसवताना काही नफरतखोर विघ्न संतोषी लोकांनी विरोध केला. हे जे कोणी विरोध करणारे आहेत नफरतखोर, हे तर खरे देशद्रोही आहेत, एक प्रकारचे आतंकवादी आहेत. हे बाबासाहेबांच्या प्रतिमेला विरोध हा आतंकवाद नाही तर काय? तर जे कोणी हे आहेत नफरतखोर, देशद्रोही, यांना पहिलं जेलमध्ये टाका. त्यांच्यावर भारतीय संविधानातील कायद्यानुसार कारवाई करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत म्हणून आम्हाला ती मूर्ती नकोय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे संविधान निर्माते आहेत म्हणून त्यांची मूर्ती त्या कोर्टासमोर लागली पाहिजे. बाबासाहेब या देशाचे पहिले कायदा मंत्री आहेत म्हणून बाबासाहेबांची प्रतिमा, फोटो, मूर्ती त्या ठिकाणी लागली पाहिजे. ही भावना, ही भूमिका आमची आहे. आणि त्यामुळे बाबासाहेबांच्या या मूर्तीच्या विरोधात पुतळ्याच्या आड जर कोणी येत असेल तर त्या प्रत्येकांना देशद्रोही ठरवून त्यांच्यावर भारतीय कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात यावी. संविधान निर्मात्याच्या पुतळ्याला विरोध कुठं घेऊन चाललाय आमचा देश?
हा आमचा देश संविधानावरती चालणारा देश आहे. संविधानाला आपला राष्ट्रग्रंथ मानणारा हा देश आहे आणि त्या संविधानाच्या निर्मात्याची मूर्ती, त्याला विरोध करणारे या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. हा देश कोणा कोणाच्या बापाचा देश नाहीये. हा देश संविधानाचा देश आहे. हा देश लोकशाहीवाद्यांचा देश आहे. हा हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महामानवांचा देश आहे, बहुजन महापुरुषांचा देश आहे. त्यामुळे आमच्या महामानवांच्या, भारतीय महामानवांच्या पुतळ्यांना विरोध करणारी जी कोणी नफरतखोर अवलाद आहे त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या देशातल्या प्रबुद्ध वर्गातून होताना दिसत आहे. महाराष्ट्रातून देखील ती मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करण्यात येत आहे. संपूर्ण देशभरातून ग्वाल्हेरमधल्या त्या घटनेच्या विरोधात एक संतापाची लाट पसरलेली आहे. त्यामुळे सरकारनं, मध्य प्रदेशमधल्या सरकारनं देखील आणि केंद्रातल्या सरकारनं देखील त्या नफरतखोरांना योग्य ती शिक्षा होईल याची खात्री आम्हा समाजाला द्यावी, त्यांच्यावरती कारवाई करून त्या पद्धतीची खात्री आम्हाला द्यावी, असं आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला आवाहन करतो.
क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.